अहो, गरीब कशाने? तो काहीतरी खोटच करायला आला होता ना.
ते काय करा, कोण हे लगेच सांगा. बघा, ते लिक्विड कुठे?
लिक्विड बघा, लिक्विड आहे. कुठून आलं, कुठं कसं भेटलं, कुणाला भेटलं, बॅच नंबर त्याचा हे शोधा तुम्ही.
हे शोधा. ते कोण आहे? अधिकारी कोण आहे? हे तक्रार नोंद करायची. हे बरोबर आहे ना? ते कोण आहे ते काय?
आता थांबणार आहेत का कोण?
ज्यांनी केलं त्यांनी पळवलं. करणं चुकीचं आहे ना. प्रचार करा ना, प्रचार करत होते, हे करा.
बाकीच्या गोष्टी कुठल्याही करू द्या, आम्ही माफ करतो.
नाही नाही, मग सगळी तयारी ठेवायची आपण पण.
हा बूथ आहे तो धायरी फाट्यावरचा बूथ आहे आणि या बूथवरती हे लिक्विड घेतलेल्या हातामध्ये ह्या महिला आहेत, त्यांचा व्हिडिओ आहे.
आपण पण तयारी ठेवायची, तोडू एखाद्याला. नाही नाही, तोडणार एखाद्याला.
हा व्हिडिओ आहे. या महिलांकडे हे लिक्विड आहे, हे लिक्विड आहे आणि मतदान करून बाहेर आल्यानंतर ह्या लिक्विड
गरीब
अहो, गरीब कशाने? तो काहीतरी खोटच करायला आला होता ना.
आता काय करा, त्या कोण आहे हे लगेच सांगा. बघा, ते लिक्विड कुठे आहे?
लिक्विड बघा, लिक्विड आहे. कुठून आलं, कुठं कसं भेटलं, कुणाला भेटलं, बॅच नंबर त्याचा हे शोधा तुम्ही.
हे शोधा. ते कोण आहे? अधिकारी कोण आहे? हे तक्रार नोंद करायची. हे बरोबर नाही ना? त्या कोण आहे ते काय?
लेडी आता थांबणार आहेत का कोण?
ज्यांनी केलं त्यांनी पळवलं. करणं चुकीचं आहे ना. प्रचार करा ना, प्रचार करत होते, हे करा, असं हे नाही केलं पाहिजे.
बाकीच्या गोष्टी कुठल्याही करू द्या, आम्ही माफ करतो.
नाही नाही, मग सगळी तयारी ठेवायची आपण पण तयारी ठेवायची, तोडू एखाद्याला.
हा बूथ आहे तो धायरी फाट्यावरचा बूथ आहे आणि या बूथवरती हे लिक्विड घेतलेल्या हातामध्ये ह्या महिला आहेत, त्यांचा व्हिडिओ आहे.
नाही नाही, तोडणार एखाद्याला.
हा व्हिडिओ आहे. या महिलांकडे हे लिक्विड आहे, हे लिक्विड आहे आणि मतदान करून बाहेर आल्यानंतर ह्या लिक्विडनी परत एकदा ते मतदान केलेलं पुसून परत दुसऱ्यांदा बोगस मतदान करतात. त्याच्यामुळे ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.